हाय कंजूस मारवाडी, कंजूस मारवाडी लाईक करा, सबस्क्राईब करा. Hello hi Nikhil Gautam, hello, like करा, सबस्क्रायबर करा. हाय.
कंजूस मारवाड़ी, ये घर खाली है, लाइक करने के लिए खाली है क्या? निखिल गौतम, हाँ, कैसे हो? अच्छे हो. कहाँ से हो? महाराष्ट्र से हो. निकम काय नुमान, नुमान. लाईक करा, सबस्क्रायबर करा पटापटा. राहुल कंडरे, हाय. राहुल कंडरे, लाईक करा. मराठी आहे का? हो. नुमान, हो, मराठी मराठी. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा पटापटा. कुठे असतात तुम्ही? मी कल्याण डोंबिवलीला, मुंबईला. कंजूस मराठी काय मत में कहाँ से हो? महाराष्ट्र में से. कहाँ से? मुंबई से. मग काय आहे? काय एज काय आहे तुझी? चाळीस. एज काय आहे माझी? एज जाणून काय करणार बाबा तू? सबस्क्रायबर करा, लाईक करा पटापटा. चला. मी एकोणावीसा. छोटा आहे बाळा तू मग. राहुल कंडरे, चाळीस नाही हो दादा, चाळीस नाही. कंजूस मारवाडी, कल्याण डोंबिवली. हो हो, कल्याण डोंबिवली. Answer answer sir, हाय. हा तर काय झालं? हा तर काय झालं? लहान आहे बेटा तू पण. क्या सुरू आहे? राहुल कंडरे, काय सुरू आहे? एज नाही सांगत मी. झालं का जेवण? हो हो, झालं झालं झालं, झोपलो. काय पण लहान आहे बाळा तू, एकोणीस वर्षाचा लहान आहे. कुठला आहे तू? कुठं राहतो? लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा. कंजूस मारवाड़ी, यार मुझे मराठी नहीं नहीं ना आती. Okay, bye bye bye. मला मला कल्याण आहो लो आहे काय?
काय मला कालन आहो लो हे काय? कोणी नाही का घरी आज? आहे ना बाबा, कुठं जातील घरातले? हाकलून देऊ का? येतच आहे झोपेल. लव, अच्छा लव. live चालू आहे म्हणून म्हटलं. आहे, सगळे आहे. जो तो बिझी मोबाईलमध्ये. कुठून आहात तुम्ही राहुल कंट्रे? कुठून आहे? आणि नुमन तू कुठून आहे? तुम्ही दोघं कुठून आहे? रिस्पेक्ट करताना हो का? खंडारे कुठं आलंय खंडारे? खंडारे काय? खंडारे कुठं आलं? अरे एक एक्सेप्ट करताना हो काय? अमरावती, अच्छा अमरावती का? ओके. काय बोलतोय? छोटा आहे तर काय? काय करता? लाईट लावा ना.
लहान बाळ आहे माझं झोपलेलं. लाईट ऑन नाही करू शकत. काय करता तुम्ही? आता मी सध्या घरी आहे. आता जॉब चालू होईल काही दिवसांनी. जॉब करायची. बेबी झाल्यापासून घरी आहे. काय बोलू? अरे बा, मी चाळीस वर्षाची, तू एकोणीस वर्षाचा, मी लग्न झालेली, दोन पोरांची आई. तुला काही कॉलेजला पोरी भेटत नाही काय? आता सध्या घरी मी, कल्याणला करायची जॉब. मग नाही ना, काय नाही ना. या टायमाला live येते मी. काय कोणाचीच असं रोज? हां, रोज येते. कधी कधी नाही जमत, कधी कधी येत जमत. कधी कधी लेट झालं तर नाही येत मग. सॅड हाय. काय बोलू बाबा तुला? तू पागल झालाय काय? कोणाची फ्रेंडशिप एक एक्सपेक्ट करत नाही मी. तू तर बारका पिल्ल आहे. तुझं प्रेम आंधळं असेल बाबा, आमचं प्रेम नाही आंधळं. आम्ही नाही आंधळं प्रेम करत.
ओके, मी पिल्लू काय? काय? अहो, तुमचं बोला मला पिल्लू. तुला काय पिल्लू बोलू रे बाबा? माझे दोन दोन पिल्ले. एक माझा नवरा, एक पिल्लू आहे. तुला काय पिल्लू बनू? तुला काही नाही होत, आम्हाला काय होतं बाबा. माझा नवरा तुझी तू तू तुझ्यापेक्षा हँडसम असेल ना आहे माझा नवरा. तू काय येत नसा. तू एकोणीस वर्षाचा नाही आहे, मला माहिती आहे, तू येड्यात काढतोय. मम्मीचा सपोर्ट. बाजूची एखादी बाई पकड ना, मम्मीचा सपोर्ट येता. एकोणीसचा आहे, बाजूची बाई पकड, समोरची बाई पकड. मी चाळीसची, कोणाला दाना टाकणाऱ्यांमधली नाही बाबा मी. साधी फ्रेंडशिप करत नाही मी कोणासंग. मम्मीचा सपोर्ट. मम्मी पण भारी आहे बाबा तुझी तर.
ती बोलली होती मला बाजूवाली. मला एकदा काय बोल, काय कमेंट करत तुलाच माहिती. बाजूवाली बोलली ना, मजा ना बाजूवालीकडे. काय पण तो काय पण कर बोलते मग मी आलो निघून. कुठून निघून आलो बाबा तू? तुला काय भीती वाटली? भीती वाटली? काय पोरगा आहे. थांब, माझ्या नवऱ्याला तुझी कमेंट दाखवते. कसं हसू येतं माझ्या नवऱ्याला. थांब, तुझे कमेंट दाखवते त्यांना.
वाचले त्यांची नाही कमेंट. हसू राहिले तुला येडा आहे म्हणे हा, पागल आहे म्हणे. माझ्या बाजूलाच होते. हसू राहिले ते पण पागल दिसतोय आणि दाजी म्हणतो आणि मग म्हणतो लव करते का म्हणतो. आता दाजी झाली का? बाबा माझा नवरा तर माझा नवरा आहे. लाखात एक भेटलाय बाबा. मी पण लाखात एक आहे. काय म्हणताय, मी पण एक लाखात एक आहे. तुला पोरी कशा भेटत नाही, लाखात एक येतं. आता वहिनी झाली का? दाजी. नवऱ्याला दाजी बोलतो, मला वहिनी बोलतो. एकोणीस वर्षाचा आणि चालला लग्न करायला, आता शिक्षण कर. तो एकोणीसचा पण नाही. एकोणीसचा पण नाही ना. येड्यात काढतोय तुम्हाला.
बारावीला झाला म्हणजे मोठा झाला का? काम धंदा कर, सेटल होय, त्या मोठा झाला म्हण. आधी शिक्षण करायचं असतं, सेटल व्हायचं असतं, नोकरीला लागायचं असतं. माझ्या नवऱ्याकडनं शिक. चालला बारावीमध्ये लग्न करायला. मग आता पोरगी भेटत घरची काय? मामाची मामाची आहे मग कर ना बाबा मामाची. माझं सीट आहे. मामाचं अहो माझं सीट आहे. आहे ना मामाची मामा बाबा. तू काय मला येड्यात काढत होता काय? माझं सीट आहे. काय तुझं सीट आहे? सीट काय रे बाबा तुझं आता? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा, पटापटा पटापटा कमेंट करा, सबस्क्राईबर करा, कमेंट करा, कमेंट. चला पटापटा कमेंट करा.
चला बाय. दादाला त्रास देऊ नका. दादाला नाही त्रास देत बाबा मी. live आले ना त्यांना त्रास देते मी. दादाला काही त्रास देऊ. दादा झाला तुझा आता. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. लाईक करा, कमेंट करा पटापट. चला, कमेंट करा पटापटा, लाईक करा. कमेंट करा पटापटा, लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा पटापट. चला. प्रशांत, माझी भाची झोपली. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. माझी भाची, केक, वडापाव, छत्री, त्याचं काय? झोपलं बाळा माझं, झोप.
बाची उठ उठ. बाची आत्ता झोपली, उठणार नाही. दोनच मिनटं आहे आता मी झोप लागते. पटापटा कमेंट करा, लाईक करा. झोपली, लाईट बंद आहे, सगळेजण झोपेले. लाईट ऑन केला तर सगळे उठून जातील, मला बसतील शिव्या, त्यापेक्षा नको. कमेंट करा चला पटापटा. एक मिनटच आहे आता. झोपते मी, झोप लागते, झोप लागते. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.